हॅलो नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल भारती पाटीलमध्ये. तर आज मी बनवणार आहे गिलक्यांची भाजी. सर्वात आधी मी गिलके चिरून घेतले, बा बारीक कट करून घेतले त्यांना आणि पाण्याने धुवून घ्यायचे. तर मी आज लसूण, जिरं, लाल मिर्च पावडर कुटून घेणार आहे, बारीक चटणी बनवणार आहे. दोन चम्मच तीन चम्मच मी तिखट घेतलं आहे आणि अर्ध्या चम्मच हल्दी घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे. त्याला बारीक व्यवस्थितपणे कुटून घ्यायचं, कारण कुटलेली ही भाजी तिला चांगला चव राहतो. सर्वात आधी मी आता कढई ठेवेल. कढई गरम झाली का तिच्यामध्ये दोन चम्मच ऑइल डालेल. दोन चम्मच मी तेल टाकलेलं आहे. गिलके मी चिरून घेतले होते, त्यांना धुवून घेतले आणि गरम तेलमध्ये टाकते. त्यांना परतून घ्यायचे व्यवस्थितपणे. त्यांच्या पूर्ण पाणी कमी झालं का तोपर्यंत त्यांना मिक्स करायचं आहे तेलामध्ये. जे मी तिखट कुटून घेतलं होतं ते टाकून घेते. आता हे व्यवस्थितपणे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं. बघा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी अर्धा चम्मच मसाला टाकणार आहे आणि स्वादानुसार नमक टाकणार आहे. तर जेवढं पाणी भाजी शिजायला लागेल तेवढं आपण पाणी टाकणार. परतल्यानंतर दोन ग्लास मी पाणी टाकणार आहे. भाजी थोडी पातळ करणार आहे, जास्त पातळी नाही आणि जास्त सुकीही नाही. भाजी आपली बनवून तयार आहे. भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक और सबस्क्राईब.